मी बाजारातून आणलेली दोन कोथिंबीरीचे गड्डी घे घेतलेले आहे आणि बघा आता याचं आपल्याला काय बनवायचं आहे. याच यापासून आपल्याला कोथिंबीरीचे रोल बनवायचे आहे. ही एकदम पहिले आजीबाई अशा पद्धतीनं पद्धतीनं कोथिंबीरीच्या वड्या करायच्या आणि आपण आता करतो ते वाफळून आणि वेगळ्या पद्धतीने करतो. आता ही मी आगळी वेगळी तुम्हाला रेसिपी दाखवणार दाखवणार आहे. त्यासाठी शुभांगी नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आणि आज आपल्याला पाहिजे आहे कोथिंबीरीच्या वड्या. आता आपण त्या स्टेप बाय स्टेपने मी सुरुवात केलेली आहे आणि आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. साठ ते आठ हिरव्या मिरच्या, ओवा, लसणाच्या पाकळ्या, जिरं आणि मीठ एवढं सर्व काही घालून आपल्याला हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि हे मिश्रण बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यात मी एक मोठा चमचा धना पावडरसुद्धा घातलेला आहे. थोडंसं लाल तिखट का घालणार आहे, वेगळी चव लागते. आणि वरून पण मी ओव्याचा वापर करणार आहे. बघा आता आता यामध्ये पण ओवा घातलेला आहे आणि त्या वाटणामध्ये सुद्धा ओवा घातलेला आहे. याने काय होतं, खमंग अशी चव येते आपल्या वड्यांना. आणि ह्या वड्या नाही करायच्या आपल्याला, कोथिंबीरीचे रोल करायचे आहे. ही महाराष्ट्रीयन स्टाईल रेसिपी आहे आणि एकदम वेगळी रेसिपी आहे. तुम्ही त्या वड्या खाल्लेल्या असतील पण अशा पद्धतीनं करा आणि कशा होत्या ते मला नक्की कमेंट करून कळवा. आणि या मी दोन पद्धतीच्या तुम्हाला वड्या दाखवणार आहे. एक वड्या तव्या तव्यावर करणार आहे वाफेवरती आणि दुसऱ्या तळून करणार आहे तेलात. आता मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीनं दोन किंवा तीन वाटे मी बेसन पिठाचा वापर करणार आहे. आता दोन वाटे मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आणखीन एक वाटी टाकलेली आहे. तुम्हाला वाट्या किती करायच्या? आता हे दोन गाट्या मी बाजारातून आणल्या होत्या आणि त्याची मी सर्व कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. अशी हटके रेसिपी जर तोंडाला कधी चव नसेल तर तुम्ही अशी रेसिपी अगदी काही वेळ नाही लागता, अगदी पाच मिनटातही अशा वड्या तुम्ही बनवू शकता. आणि बघा आता यात काय अगोदर पाणी घालायचं नाही बरं का, आधी सर्व एकत्रित करायचं आणि मग थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आता ते वाटणात मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर परत मी थोडं थोडं करून पाणी घेणार आहे. तर मला एक ग्लासात पाणी घेतलेलं आहे आणि एक ग्लासात थोडंही पाणी उरलेलं नाही, बरोबर परफेक्ट आपलं. आणि जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही, एकदम घट्ट असं मिश्रण तयार करायचं आहे आपल्याला. आणि एकदम असा आपण पीठ मळतो तसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. सगळा सगळा सगळ्या पिठांचा एक जीव करून आपल्याला ते पीठ मळत राहायचं आहे. याने काय होतं, आपल्या वडेला वेगळीच चव येते. आणि ओवा दळायला घातलेला आहे आणि वरण टाकलेला आहे आणि जिरेसुद्धा, यामुळे काय होते, वेगळीच चव आपल्या कोथिंबीरीच्या वडेला लागणार आहे. आणि छोटे मुलंसुद्धा आवडीनं खातील असे रोल आपल्याला बनवायचे आहे. छोटे मोठे कोणत्याही शेप दिला तरी चालेल, पण छोट्या मुलांना आवडतील असे काहीतरी वेगळं आपल्याला बनावं लागतं.
त्यामुळे मी ही रेसिपी बनवलेली आहे. आणि आता हलक्या हाताने आपल्याला सर्व पीठ असं मळून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलची ग्रोथ खूप चांगली आहे. आपले माझी यूट्यूब फॅमिलीनं मला खूप काही सपोर्ट केलेला आहे. आपले सहाशे ऐंशी सबस्क्रायबर झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा वड्या तुम्ही नक्की ट्राय करा. बघा आता आपलं पिठाचं मग थोडंसं मी आता हलक्या हाताने थोडंसं पीठ पीठ टाकून घेणार आहे आणि मळून घेत राहणार आहे. बघा आता पाण्याचं पाणी टाकल्यामुळे काय होणार आहे, एक जीव परत सगळं मिश्रण पुन्हा जसं आहे तसंच मळायचं आहे. आता थोड्याच वेळात आपलं पीठ तयार होणार आहे. तयार झालं की आपल्याला एक ट्रिक त्यामध्ये वापरायची आहे, ती म्हणजे काय, वरनं एक तेलाची वगळी घालायची आहे. बघा आता पीठ मी एकाच हाताने मळलेलं आहे, तुम्हाला पाहिजे असले तर दोन हाताचाही वापर करा, पण पीठ चांगलं मर्दो मर्दो घ्या. जसं मी पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे त्यासाठीच पीठ मळायची आपल्याला मेहनत घ्यावी लागते, तरच वडी आपली छान होणार आहे. आणि वडी म्हणा किंवा कोथिंबीरीचे रोल म्हणा, कारण पहिले आजीबाई अशाच वड्या करायच्या. माझ्या आजीबाईची रेसिपी आहे ही, मला माझ्या आजीने अशा वड्या शिकवलेल्या आहे आणि आज मी तुमच्यासोबत ती शेअर करीत आहे. आता बघा आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि आता मी त्यामध्ये काय केलेलं आहे, हलक्या हाताने तेल टाकून परत एकदा मळून घेतलेलं आहे आणि मग त्याला रोल तयार करायला सुरुवात करणार आहे. आता तोपर्यंत मी काय करणार आहे, पीठ मळत असतानाच आपला तवा तिकडं गरम करायला ठेवून घेणार आहे, तसं तुम्हाला दाखवणारच आहे. आणि लगेच पीठ मळले की त्यालाच हात घ्या आणि लगेच छोटे छोटे रोल तयार करायला सुरुवात करा आणि ते एकदम हातावरच रोल तयार करायचे आहे. बा असे याला ही आजीबाईची रेसिपी आहे. बघा इतकी सुंदर आणि इतकी उत्कृष्ट चव होते या वड्यांची. आणि पहिले अशा वड्या करून पाचटावर वाफळल्या जायच्या आणि मग त्या तव्यावर परतायच्या. आता आता काही तसं काही राहिलं नाही, आता सगळे काही पुरणाच्या चाळणीत वापरतात आणि आपली आजी अशीच वड्या करायची. आता तुम तुम्ही अशा वड्या बनवताना किंवा माझा व्हिडिओ बघताना तुम्हालाही तुमच्या आजीची आठवण येणार आहे. बघा मी इकडं आता तवा तापायला ठेवलेला आहे आणि वड्या आपल्या बऱ्यापैकी झालेल्या आहे. तुम्हाला मी दाखवत आहे गॅस चालू करून. बऱ्याच वेळेस आपला तवा तापायला ठेवला होता आणि त्यानंतर मी वड्या खाली बनवत होते. आणि काय करायचं आहे, थोडंसं तेल आणि पाण्याचा शिपका देऊन आपल्याला हे वड्या वापरून घ्यायच्या आहे. आणि दोन पद्धतीच्या मी वड्या ह्यामध्ये दाखवलेल्या आहे, एक तळून आणि एक वाफेवरच्या, दोन्ही पण आणि दोन्हीसुद्धा मस्तच लागतात, पण मस्त लागतात पण दोन्हींची चव वेगवेगळी असते बरं का.
मग तुम्ही मी आता एकाच वेळेस दोन्ही दाख तुम्हाला दाखवणार आहे. आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे, काही वेगळी रेसिपी नाही, तुम्हाला माहीतच आहे. आपण हुलग्याची शेवंती करतो तेव्हा असंच शेवंतीला रोल छोटे छोटे रोल करतो आणि शेवंती बनवतो आणि आता सेम तसंच करायचं आहे. आणि हे पण पीठ कडक असल्यामुळे एवढं काही एकदम इझिली ते रोल वळले जातात आणि कोथिंबीरीच्या वड्या कुठे चिटकत नाही आणि काहीच नाही. बघा किती आणि छोटे जाड वड्या करायच्या नाही आहे, कारण ते शिजल्या पाहिजे नाही का. एकदम छोटे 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 रोल मी बनवलेले आहे आणि किती सुंदर ते दिसत आहे, तुम्हालाही दिसतच आहे. इतकी इतके स्वादिष्ट आणि इतके रुचकरही लागतात की बस मुलांच्या हातात दिले की ते मुलं आवडीनं खातात. छोट्या मुलांचे, माझ्या मुलांची ही इथं आवडीची रेसिपी आहे. आणि मी जेव्हा लहान होते तेव्हा माझी आजीसुद्धा मला अशाच वड्या करून घालायची आणि मला माझ्या आजीनंच शिकवलेले आहे आणि मला खूप आवडतात. मलासुद्धा आमच्या घरात ही फेमस रेसिपी आहे, आम्ही कायम करत असतो, त्यामुळे मी तुमच्यासोबत ही शेअर केलेली आहे. आणि नेक्स्ट टाईम मी दुसऱ्या वडीची पण रेसिपी तुम्हाला नक्की टाकेन, जी की तुम्हाला यूट्यूबला तुम्ही बघितलेली असाल. ही अशी रेसिपी की काही मी नाही बघितली यूट्यूबला, त्या गोल वड्याचीच रेसिपी जास्तच बघली जाते. ही बघा आता ही जुन्या जुन्या पद्धतीची रेसिपी आहे, पण एकदम तोंडाला चव देणारी आणि वेगळं काही हटके खायचं असेल तर असं कधी तुम्ही बनवत जा. आता यावरनं काय करायचं आहे, आपल्याला पाण्याचा शिपका द्यायचा आहे. तुम्ही बघा थोडंसं आता हे वडे आपण नंतर टाकल्यामुळे मी परत त्या रोलवर तेल घालून घेणार आहे आणि नंतर त्यावरनं झाकण ठेवणार आहे. आता बघा मी पाणीसुद्धा टाकलेलं आहे. उगाच थोडंसं प्रमाणात पाणी टाकायचं आहे काय, कारण कच्च्या वड्या राहायला नको आपल्या, त्यामुळे मी ह्या पाण्याचा वापर केलेला आहे. आणि हे करताना आपला गॅस एकदम मंद आचेवर पाहिजे, जास्त फास्ट नको आहे, कारण वडी आतमधून शिजल्या पाहिजे. आणि आता एक एक ते दोन मिनटासाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर बाकीचे रोल मी बनवून घेणार आहे. आता मी माझ्या त्याच हाताने रोल बनवत आहे, त्यामुळे मी काही वडे होईपर्यंत माझ्या बऱ्यापैकी आता ते मी मोठले रोल बनवणार आहे, कारण मला ते तेलात तळायचे आहे. आणि बघा वाव किती हिरवेगार आणि किती मस्त असा आपल्या कोथिंबीरीचा रोल तयार झालेला आहे. ही झाली आपली एक पद्धत बरं का. आता दुसरी पद्धतही मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि जोपर्यंत तुम्हाला कडक पाहिजे तितक्या वेळ तुम्ही गॅसवर ठेवा, तितक्या ह्या कडक आणि तितक्या ह्या रुचकर होत चालतात वड्या. आणि अगदी एक दोन मिनटातच होतात. किती सोपी रेसिपी आहे बघा, काही झंझट नाही आणि काहीच नाही, अगदी हलक्या हाताचं काम आहे. पीठ मळायचं आणि हाताने रोल करायचे आणि लगेच तव्यावर टाकायचं. हे जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर काहीच करायचं नाही, सरळ साधी आपले रोल बनवायचे आणि कढई तापायला ठेवायची तेलाची, ते पण तुम्ही आता बघणारच आहे. मी प्रत्येक वडी हाताने वेगवेगळी केलेली आहे, तुम्ही नुसते नाही केलं तरी चालेल. परत एक मिनटासाठी झाकण ठेवून घेणार आहे आणि मग ते खाली घेणार आहे. मला कडक आवडतात त्यामुळे मी परत झाकण ठेवलेलं. आता ही रेसिपी एकदम रेडी झालेली आहे. आता मी ते एक एक करून काढून घेणार आहे.
बघा आता किती कडक झालेल्या आहे आणि थंडीत अशा कोथिंबीरच्या वड्या कोणाला नाही आवडणार, सर्वांनाच आवडते. आणि थंडी खूप सुटलेली आहे आणि असं काहीतरी खावंसं आपल्याला वाटतच असतं. बघा आगळी वेगळी पद्धत. आता बघा आपण आता काय करायचं आहे, कढई मी तुम्हाला ठेवून दाखवणार आहे. आणि शक्यतो जाडबुडाची कढई घ्या, म्हणजे काय होणार नाही, तुमच्या वड्या खाली डागल्या जाणार नाही. किंवा तुम्ही मोठं रोलसुद्धा करून त्याच्या स्प्रिंग म्हणजे कट करून घेऊ शकता नाही का. पण मला काही तसं काही करायचं नाही आहे, मला कोथिंबीरच्या वड्या कटच करायच्या नाही, मला रोल बनवूनच खायच्या आहे. त्यामुळे मी काही करणार नाही, जसंच आहे तसंच ठेवणार आहे आणि तशाच सर्व करणार आहे. आता बघा तुम्ही त्या सॉससोबत खा किंवा तशाही खा किंवा काही नाही केलं तरी बघा आपल्या तेलालाही ताव आलेला आहे. एक वडी मी तुम्हाला टाकून दाखवलेली आहे आणि एकदम कडक आणि इतकी क्रिस्पी आणि इतकी मस्त की तुमच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मला माहीत आहे, कारण की आपल्या वड्याच तितक्या सुंदर झालेल्या आहे आणि इतके हिरव्या गार वड्या झालेल्या आहे, त्याचा कलरही चेंज झालेला नाही, जी की आपण तव्यावर केलेली वड्या आहे. पण तळ्यावर त्या लाल ब्राऊन कलरच्या होतात बरं का, त्या नाही होत. पण यामध्ये दोन्हीमध्ये वेगवेगळी चव असते बरं का. वाफळलेली वडी ती वेगळीच लागते आणि तळलेली वडी ही वेगळीच लागते. तुम्ही नक्की ट्राय करा किंवा ज्यांनी केले असतील त्यांना नक्की माहीतच असेल, पण ज्यांनी नाही केलं त्यांच्यासाठी सांगते बरं का. आता ही आपली आणि खूप दिवस झाले मी काही रेसिपी टाकलेली नव्हती, कारण मी आजारी होते, माझा घसा दुखत होता आणि आजही एवढा काही चांगला आवाज येत नाही. तरी पण म्हणलं आपल्या रेसिपी खूप काही पेंडिंग आहे, एडिटिंग करून ठेवलेले आहे, फक्त आवाज देण्यासाठी त्या माझ्या रेसिपी बाकी आहेत. आणि माझा चॅनल तुम्हाला कसा वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही भरभरून सपोर्ट दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि आपला चॅनल लवकरच मॉनिटाईज होईल ते तुम्हाला तर कळणारच आहे. आणि आपले लवकरच एक हजार सबस्क्रायबर पण पूर्ण होणारच आहे अशी आशा. तर चला आता कधी आपले सबस्क्रायबर पूर्ण होतील हे सुद्धा मी तुम्हाला चॅनलवर सांगणारच आहे. आपल्या चॅनलची ग्रोथ खूप आणि आपल्या चॅनलला चारच महिने झाले आहेत, खूप काही वेळ झालेला नाही. चॅनल माझा खूप खूप आधीच आहे, पण मी काम त्याचं फक्त चार महिन्यापासून सुरुवात केलेलं आहे. मी तिथं डेट टाकणारच आहे आणि मग तुम्हाला कळणंच आपले कधी क काय काय झालेलं आहे आणि कसं कसं झालेलं आहे. बघा आता आपल्या वड्या इकडं बोलायच्या नादात तयारसुद्धा झाल्या आणि अशा एक एक करून भरपूर काही वड्या मी तयार करून घेतलेल्या आहे. आणि वेळ वाचायचा असला आणि छोट्या छोट्या वड्या करायला तुम्हाला जर टाईम जात असला तर तुम्ही अशा पद्धतीनं बनवू शकता. तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि खात राहा, आनंदी राहा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.